किलोमीटर 110. कितना किलोमीटर गंगटोक?
120.
120.
Hello, welcome back to my channel. मागील व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे आम्ही आता हावडा रेल्वे स्टेशनवरून न्यू जलपायगुडी या स्टेशनवरती उतरलेलो आहोत आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही येथून आमचं जे 7-8 दिवसाचं पॅकेज आहे ते इथून केलेलं आहे. त्यात ठरल्याप्रमाणे आम्हाला इथे एक कार रिसीव करायला आली आणि आमचं सर्व सामान घेऊन आम्ही आता गंगटोकच्या दिशेने निघालेलो आहोत. गंगटोक हे साधारण 120 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, परंतु तिथे जाणारा रस्ता हा संपूर्ण घाट सेक्शन असल्यामुळे आम्हाला साधारण 4 ते 5 तास इतका वेळ लागला. आम्ही पश्चिम बंगालमधून आता सिक्कीम राज्यामध्ये प्रवेश करणार आहोत. गंगटोक ही सिक्कीम राज्याची राजधानी आहे. रस्त्याने जाताना आम्हाला सुंदर अशी तिस्टा नदी पाहायला मिळाली. रस्त्याने जागोजागी रस्त्याचे काम चालू होते, तर काही ठिकाणी बोगदा पाडण्याचे देखील काम पाहायला मिळाले. रस्त्याने एका ठिकाणी थांबून आम्ही सुंदर अशी नदी आणि त्या डोंगरावरील घरे कशी आहेत हे न्याहाळून पाहिले. रस्त्याने दोन्ही बाजूनी दाट असे जंगल पाहायला मिळते, ज्या झाडीमुळे सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत पूर्णतः पोहोचत देखील नाही. काही वेळाने एक पूल येतो, ज्या पुलाच्या एका बाजूला पश्चिम बंगाल आणि दुसऱ्या बाजूला सिक्कीम हे राज्य आहे. तो पूल ओलांडून आम्ही सिक्कीम राज्यामध्ये प्रवेश केला आणि त्या राज्याची सुंदरता अनुभवायला सुरुवात केली. Good evening. तर तुम्ही सगळ्यांनी आज आमचा सकाळपासूनचा प्रवास पाहिलात की आम्ही सकाळी पहाटे लवकर 5:30 वाजता हावड्यावरून वंदे भारत ट्रेननी जलपायगुडीपर्यंत आलो.
आणि त्यानंतर जे आम्ही तुम्हाला सांगितलं की लोकल पॅकेज केलेलं आहे, त्या लोकल पॅकेजची जी गाडी होती ती आम्हाला तिथं घ्यायला आली होती आणि त्यांनी आम्हाला आता गंगटोकला आणून आमचं जे हॉटेल होतं त्या हॉटेलवर आम्हाला सोडले आणि आम्ही आता इथं आराम करतोय. आजचा भरपूर प्रवास झाला. आता उद्यापासून खरं तर आमचा नव्या अर्थाने इथलं जे पाहणं आहे, लोकल जे स्पॉट आहेत ते पाहणं सुरू होईल. तुम्हाला मी आमच्या हॉटेलचा व्ह्यू दाखवते. आम्ही हॉटेल सागरिकामध्ये थांबलेलो आहोत. या ठिकाणी आम्हाला चौथ्या फ्लोअरवर रूम भेटली. हे बघा, रूमच्या बाहेर अशी लहान मुलांना खेळण्यासाठी छान छान खेळणी ठेवलेली आहेत. हे पहा, जेणेकरून मुलांना जरी रूममध्ये बसून बसून कंटाळा आला तरी ते इथे छान एन्जॉय करू शकतात. ही आहे आमची रूम 402 आणि 403. तुम्हाला मी आमच्या रूमचा व्ह्यू दाखवते. बघा, रूममध्ये शिरल्याबरोबरच बराच मोठा स्पेस आहे. इथे बाथरूम आहे, इथे बेड दिलेला आहे, हे सगळं सामान इथं ठेवलं आहे. इथे चहा कॉफी बनवायची असेल त्यासाठी सगळं दिलेलं आहे, पाणी दिलेलं आहे, खुर्च्या आहेत, इथे ड्रेसिंग टेबल दिलेलं आहे, TV आहे. इथे नॉन ACच रूम घेतली आम्ही, कारण की इथं खूप ऑलरेडी थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे इथं फॅनची सुद्धा आवश्यकता नसते. पण आम्ही थोडं दमून आल्यामुळं थोडा वेळ फॅन लावला आहे. एकंदरीत एकदम फ्रेश वातावरण आहे रूमचं. Good morning. आता सकाळचे 6 वाजले आणि मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. हे बघा, सकाळचे 6 वाजले, इथे किती उजाडले, पूर्ण धुकं पडलंय, काही दिसत नाहीये पलीकडे. रात्री इथं जोराचा पाऊस झाला. इकडची खिडकी हे बघा, धुक्यामुळं खिडकीला पूर्ण असं ओला आहे. हे बघा, बाहेर पूर्ण धुकं आहे, काहीच दिसत नाही.
सकाळी ब्रेकफास्ट करून आम्ही फिरण्यासाठी निघालेलो आहोत. आज आम्ही खूप महत्त्वपूर्ण असे स्पॉट पाहणार आहोत. त्यातील पहिला स्पॉट म्हणजे nathula pass. nathulapass म्हणजेच भारत देश आणि चीन या दोन देशाची बॉर्डर. या ठिकाणी जाण्यासाठी बरीचशी सिक्युरिटी पाळावी लागते आणि काही फॉर्मॅलिटी देखील आपल्याला करावी लागते. आम्हाला इथे येण्याआधीच काही original documents, passport size photos हे त्यांना ऑनलाईन अपलोड करावे लागले होते.
या ठिकाणी आधार कार्ड चालत नाही, तर त्याऐवजी आपले ओरिजिनल वोटर कार्ड मागितले जाते. सर्व फॉर्मॅलिटी पार पाडून आम्ही आता नथुला बॉर्डरकडे जायला निघालेलो. नथुला बॉर्डरकडे जाण्यासाठी आपल्याला आणखी उंच उंच जावे लागते. हा रस्ता देखील संपूर्ण घाट सेक्शनचा आहे आणि रस्त्यांनी पूर्ण धुकं पसरलेलं असतं. मे महिना असल्यामुळे तरी बरंचसं धुकं कमी होतं, परंतु जानेवारी, डिसेंबर या महिन्यामध्ये इथं पूर्ण बर्फ पसरलेला असतो आणि धुक्यामुळे आम्हाला अगदी सावकाश जावे लागले. रस्त्याने मध्ये मध्ये पाऊसही पडत होता आणि येणाऱ्या जाणाऱ्याची लोकांची गर्दीही खूप होती. त्याच्यामुळे आम्ही थांबत थांबत नथुला बॉर्डरपाशी येऊन पोहोचलो. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती गर्दी आहे. हे आहे नथुला पास, हे आहे खालचं गेट. इथून आपण वरच्या दिशेने पायऱ्यांनी बॉर्डरपाशी जाऊन पोहोचतो. या ठिकाणी ऑक्सिजनची लेवल थोडीशी कमी आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना श्वास घ्यायला थोडा थोडा त्रास जाणवतो. त्याच्यामुळे इथे आपल्याला जाताना काळजी म्हणून ऑक्सिजनचे जे स्प्रे असतात हे सोबत ठेवावे लागतात. वर गेल्यावर काही ठिकाणी स्नो पडलेला होता, त्यावेळेस सर्वजण त्या ठिकाणी फोटो काढत होते, लहान मुलं खेळण्याचा आनंद लुटत होते. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की किती सुंदर वातावरण आहे. ही आहे भारत व चीन देशाची बॉर्डर. याच्या पुढील भागामध्ये फोटो काढण्यास व शूटिंग करण्यास सक्त मनाई असल्यामुळे आम्हाला यापुढील भाग चित्रित करता आला नाही. बरेचसे लोक खालील कमानीमध्ये फोटो काढण्याचा आनंद घेत होते. आम्हीही थोडा वेळ थांबून पुढील पॉईंटकडे जाण्यास निघालो. आमचा पुढील पॉईंट होता छंगू लेक. हे लेक जगातील सर्वात उंचावरील लेक म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी याक राईड करता येते. पाऊस चालू असल्यामुळे बरेचसे पर्यटक छत्री घेऊन याकवर बसले होते.
हे लेक हिवाळ्यामध्ये संपूर्णपणे बर्फाने आच्छादलेले असते. लेकजवळ थोडा वेळ थांबून आम्ही पुढील पॉईंटकडे जाण्यास निघालो. पुढील पॉईंट होता श्री बाबा हरभजन सिंग मंदिर. श्री बाबा हरभजन सिंग यांची कहाणी आपल्याला नेहमीच प्रेरित करत असते. या ठिकाणी आल्यावर आपल्यातील देशप्रेम जागे झाल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी वातावरण अतिशय सुंदर आणि मनमोहक असं आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये बाबा हरभजन सिंग यांची राहण्याची खोली आणि ऑफिसची खोली पाहायला मिळते. या मंदिराच्या समोर रस्त्याला सुंदर असा धबधबा आहे आणि त्या धबधब्याजवळ शंकराची सुंदर अशी मोठी मूर्ती आहे. या ठिकाणी देखील पर्यटकांनी खूप गर्दी केली होती. थोडा वेळ थांबून आम्ही पुन्हा गंगटोकच्या दिशेने निघालो. अशा प्रकारे निसर्ग न्याहाळत आमचा सिक्कीममधील पहिला दिवस सुंदर असा पार पडला आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.